स्वामी समर्थ बोलून दाखव त्यांना. श्री स्वामी समर्थ.
ही समा सुका.
सम डोकं टेकव नीट, नीट डोकं टेकव. आश हॅलो नमस्कार, खूप खूप स्वागत तुमचं आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आपल्या चॅनलचं नाव आहे Siya Teke Official. तर आज आहे ट्यूजडे. मी रेडी झाली आहे ऑफिसला जाण्यासाठी आणि सियाच्या पप्पांचा आज वर्क फ्रॉम होम आहे, त्यामुळे सियाला आज ते सांभाळणार. बाकी स्वयंपाक वगैरे माझा सगळा रेडी झालेला आहे. तर चला तुम्हाला दाखवते माझं आजचं रुटीन काय असणार आहे. तर मी स्वयंपाक करून ठेवला आहे, भाजी, सियासाठी भात, चपात्या वगैरे. तर मुलींनो, तुम्ही कितीही शिका, कितीही मोठ्या नोकरीला लागा, चूल आणि मूल काही तुम्हाला सुटणार नाही आहे. तर पहिल्या काळातली स्त्री चूल आणि मूल करत होती, आताच्या काळातली स्त्री चूल मूल सोबत नोकरी पण करते. चला तर मी आता ऑफिसला निघते, मला उशीर होतोय. तिकडे बघा, सियाला मी आंघोळ वगैरे घालून मस्तपैकी रेडी करून ठेवलंय. आता तू टी व्ही बघशील का? अजून काय हाती खेळशील? हाती. तर आता सियाला मस्तपैकी इकडे रेडी केलेलं आहे. आता तिचे पप्पा काम करतील आणि सिया त्यांना अजिबात त्रास देणार नाही. हा, त्रास नको देऊ हा पप्पाला. तू खेळ हा, तू टी व्ही बघ, तू भुबू खेळशील का? तर भुबू आहे तिकडे पाठीमागं. सग सगळ्यांना हाय कर बबडू, सगळ्यांना हाय कर. हाय, माझी मम्मा ऑफिसला चालली म्हणा सांग. चला आता निघते मी. आता बघा मी रेडी होऊन बसले, बट आता सिया मला सोडत नाही. ती बोलतीये मम्मा मला तुझ्यासोबतच यायचं. आता कोण आहे?
कोणे कोणे
कोण आहे? मम्मा आहे त्याच्यावर.
मम्मी
नीट बघ बरं कोणाचा फोटो आहे.
पोते तिकडे
कोण आहे? कोण आहे पिल्लू?
पोते तिकडे
कोण आहे?
मम्मी.
मोबाईल नाही आहे पिल्लू, तो I card आहे.
हा हा
I card आहे ते, I card. हम्म. तू खेली खेली कर हा आता.
बुबू.
हा बुबू खेळ, हाती खेळ, टी व्ही बघ. टी व्हीमध्ये टाटून हंबा बघशील ना?
हा
हंबा बघशील का? तुला टी व्ही लावून देऊ का?
हा हा.
हम्म? जा बरं टी व्हीचं बटन दाब, टी व्ही लावून दे.
Very good. Remote remote कुठे आहे बाळा? एकच दाबायचं पिल्लू.
सबू.
हम्म? तर माझं ऑफिस हे हिंजवडीला आहे आणि हिंजवडीला जाणं म्हणजे किती किती एवढी एवढी डेंजर ट्रॅफिक असते तिकडं की तिकडं जायचं म्हणलं की अंगावर काटा उभा राहतो. आणि प्रत्येक पुणेकर जो हिंजवडी I T पार्कमध्ये कामाला आहे, जॉबला आहे, सध्या खूप परेशानमध्ये आहे ड्यू टू the traffic. तर तुम्ही बघू शकताय किती ट्रॅफिक आहे ही हिंजवडीमध्ये. हे आहे माझं ऑफिसमध्ये व्हिडिओज अलाउड नाही आहे, त्यामुळे नाही काढता येत व्हिडिओ. Then नंतर मी आले परत घरी. काय केलं तू? झोपली का बरं नाही?
मम्मी.
हम्म. तू खाय ना बाळा. तर इकडे मी केला आहे आमच्या दोघांसाठी चहा. घ्या. काही खायचंय तुम्हाला?
नो. खार वरण करायचं.
हां
खार वरण.
बा, तुझं दुधू काढून ठेवलंय किचन ओट्यावर, थंड होतंय.
कागद दे बाबू इकडं. कागद दे. तो खालचा.
तर इकडे मी परत ऑफिसवरनं येऊन लॉग इन केलं आहे. तर ऑफिसवरनं येऊन मी परत लॉग इन केलं आहे. संध्याकाळी दहा अकरा वाजेपर्यंत मला ऑफिसचं काम आहे. इकडे सिया खेळतीये. बाळा बाळा इकडे सगळ्यांना हाय बोल, हाय बोल सगळ्यांना. <laughs> ए, श्री स्वामी समर्थ बोलून दाखव त्यांना. श्री स्वामी समर्थ
ही समा सुता
समर्थ जय.
दे
<laughs> तिला जय बोलणं माहिती. श्री
शी.
<laughs> मी ऑफिसचं काम करू की नको? हा,
नाही.
नाही करू. मी ऑफिसचं काम नको करू? नको करू का? मग काय करू? काम करू? ऑफिस ऑफिस. <laughs> बिल्लू, आजी कुठे गेली? बाबा बाबा कुठे गेले? भुई गेले. दीदी दीदी पण भुई गेली. पप्पा कुठे आहे? भुई नाही, पप्पा तिकडे आहे. भुई. तू आज काय खाल्लं? भाता खाल्ला. अजून तुला काय आवडतं खायला? अजून अजून काय आवडतं? अजून काय खाते तू? ऑफिस ऑफिस येते ऑफिस. <laughs> हां, करू का मग मी काम? तू खेळते का? तू खेळ, मी काम करते. हा, दिवाबत्ती झाली आहे. इकडे यांच्या दोघांचं खेळणं सुरू आहे. ओ, एक आपल्या फॅमिली मेंबर्सची तुमच्यासाठी कमेंट आलेली आहे.
त्या फॅमिली मेंबरला काही काम नाही.
फॅमिली मेंबरची कमेंट आलेली आहे की इकडे बघा, सियाच्या पप्पाला व्हिडिओजमध्ये बोलायला लावा असं त्यांचं म्हणणं आहे.
हम्म. हम्म.
तुमचं काय उत्तर आहे याच्यावर?
त्या फॅमिली मेंबरलाच बोलायला लाव.
हं?
त्या फॅमिली मेंबरलाच बोलायला लाव.
नाही, subscribers चं म्हणणं आपल्याला ऐकावं लागतं, त्याच्यामुळे तुम्हाला व्हिडिओमध्ये
ताबू या बाबू.
बोलावं लागतं. समोर जाऊन कर जय जय बाप्पा. जा जा, जय जय बाप्पा कर. करा जय जय बाप्पा करा, जय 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 करा, करा ना, कर जय जय बाप्पा.
डिप्लॉयमेंट फेल हो रहा है.
पिलू, जय जय बाप्पा. <laughs> नाही नाही करायचं. व्हिडिओ नको काढू का मी तू जय जय करताना? <laughs> डोकं टेकव नीट, नीट डोकं टेकव. असं असं दे. जय बाप्पा कुठे आहे पिल्लू? Very good, very good. <laughs> संध्याकाळचे सात वाजले आणि सियाला आता आईस्क्रीम खायची. धर बा, चल चल बा पटकन चल, मला ऑफिसचं काम आहे बरं.
मम्मी दे.
मला सांगा सुख म्हणजे
पप्पा.
कशी बा आयशू? आयशू कशी आहे? कशी सांग पटकन. थंड नाही आहे? सर्दी नाही होणार तुला?
पप्पा.
बुखार, डॉक्टर ने लगाई सुई, उई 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 उई, डॉक्टर ने लगाई सुई, डॉक्टर ने लगाई सुई, चूहा बोला उई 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 उई.